नमस्कार, मी श्रेया उदय पाटील. माझ्या कवितेचं नाव ती काळ रात्र. त्या चैत्रशुद्ध पौर्णिमेच्या चंद्राला जणू होते अमावस्येचे ग्रहण लागले. काळाने घातलेल्या रिंगणामुळे आसमंत गरजले, ते सह्याद्रीचे पर्वतही रडले. इतिहासाच्या पानांवर कोरली गेली ती घनघोर काळी रात. जगदीश्वराच्या सानिध्यात झाला होता त्या थोर शिवभूपाचा घात. देव्हाऱ्यातील देवाला पाळण्यात ठेवून याचना करत होत्या पुतळा कित्येक तास. त्या अंधकार त्या अंधकार संचयात रयतेच्या पालनकर्त्याने घेतला होता अखेरचा श्वास. वडीलच गेल्याने ती रयत ढासळली, झाली होती ती पोरकी. स्वराज्याच्या आराध्य दैवताला झालेली हो स्वर्गप्राप्ती. साऱ्यांना साऱ्यांना पण शंभूराजांना हे अस्तंगत कोणीच नाही हो कळविले. तरी देखील मनातल्या चलबिचलेने त्यांचे पाय रायगडाकडेच धावले. रडले, तळमळले, सगळ्यांवर क्रोधित झाले. पोरके झाल्याने ते अगदी कोलमडून गेले. या प्रलयाने श्री सखींनाही हो नाही हो राहावले. तरी देखील युवराजांना त्यांनी खंबीर केले. थोरले पुत्र असतानाही मंत्राग्नी नव्हे तर महाराजांना भडाग्नी दिली गेली. शंकराच्या पाठोपाठ ती पतिव्रता सतीही कैलासगमनी झाली. ज्या काळाने केलेल्या घाताला सामोरे जात स्वराज्याचा घेतला त्यांनी स्वतःवर भार. रयतेच्या पालनकर्त्याची कर्तव्ये शिवानंतर शंभूनेच हो पारली पाडली पार, शंभूनेच हो पाडली पार. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रतीक्षा जोशी आणि माझ्या कवितेचं नाव आहे तिच्या हक्काचं घर. एक स्वप्न लहानसं उराशी तिने जपलेलं, तिच्या हक्काचं घर नेहमीच तिला असावंसं वाटलं. दार उघडताच सुखाची चाहूल यावी, अंगणी मोकळ्या आकाशाची छायाही असावी. ते घर नसावं फक्त वीट आणि वाळूचं, ते तिच्या हक्कांच्या स्वप्नांचं असावं. त्या घरात फक्त भिंती नसाव्यात, तर आयुष्यभराच्या आठवणीही कोरल्या जाव्यात. स्वयंपाकघरात मायेचा सुगंध दरवळावा, खिडक्यांमधून आशेचा किरण हळूच डोकवावा. आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर त्या घराने तिला स्वतःसारखं घट्ट बिलगून घ्यावं. ते घर स्वतःचं, तिच्या हक्काचं, साऱ्यांमध्ये तिचं स्वतःचं असं एक छोटंसं जग असावं. ती फुलावी, हसावी, आनंदाने नांदावी. ती फुलावी, हसावी, आनंदाने नांदावी. त्या चार भिंतींमध्येही तिची स्वतःची एक सुंदर दुनिया असावी. त्या चार भिंतींमध्येही तिची स्वतःची एक सुंदर दुनिया असावी. धन्यवाद.
माझं नाव मेघा अरबूज. कवितेचं शीर्षक आहे चाफा. चाफा, तुझं आयुष्य एक दिवसाचं, तरी तू प्रसन्नपणे फुलतो आणि मनाची सुंदरता घेऊन सुगंध दरवळतो. कसं रे तुला जमतं माणसाचं मन प्रसन्न करून सुगंध देत सुकून जाणं? खरंच तुझ्यासारखं जगता यायला हवं. गंधित करून सर्वांना अलिप्त राहणं, अलिप्त राहणं.
नमस्कार, नाव श्रीधर आंबोरे. कवितेचे शीर्षक आहे ऊन उतरले पुन्हा. ऊन उतरले पुन्हा गारव्याच्या अंगणात, ऊन उतरले पुन्हा गारव्याच्या अंगणात, दिस सरता सरेना काय उन्हाच्या मनात. ऊन उतरले पुन्हा दूर फेसाळती झळा, ऊन उतरले पुन्हा दूर फेसाळती झळा, पानाचीही सळसळ वाटे सागर पिवळा. ऊन उतरले पुन्हा ओसरला गारवा ग, ऊन उतरले पुन्हा ओसरला गारवा ग, अंग लाही लाही खार गोड लागना हवा ग. ऊन उतरले पुन्हा ओसाडत्या माळरानी, ऊन उतरले पुन्हा ओसाडत्या माळरानी, ऐकू यायला लागली वाळवणाची ग गाणी. ऊन उतरले पुन्हा दिमाखान रानावना, ऊन उतरले पुन्हा दिमाखान रानावना, दूर दूर नजरेला चिट पाखरू दिसना. ऊन उतरले पुन्हा गावातल्या पारावर, ऊन उतरले पुन्हा गावातल्या पारावर, सुन्न सन्नाटा एकटा हिंडतो या गावावर. ऊन उतरले पुन्हा रात मोकार जागते, ऊन उतरले पुन्हा रात मोकार जागते, गरमीन चांदण्याला झोप उशिरा लागते. ऊन उतरले पुन्हा हळू सांजेच्या कुशीत, ऊन उतरले पुन्हा हळू सांजेच्या कुशीत, रात सरता सरना काय रातीच्या मनात. ऊन उतरले पुन्हा फाल्गुनाला सारून, ऊन उतरले पुन्हा फाल्गुनाला सारून, नव्या वर्षाचा फुलोरा बघा आला तरारून. ऊन उतरले आता, ऊन उतरले आता कवी चाहो कवनात, ऊन उतरले आता कवी चाहो कवनात, चैतराच्या सावलीत वसंताचे गीत गात, चैतराच्या सावलीत वसंताचे गीत गात. धन्यवाद.
नमो नमः. माझं नाव अवनीश अनुपमा योगेश बंगाळे आणि मी पंधराव्या वर्षात आत्ता पदार्पण केलं आहे. माझ्या कवितेचं नाव आहे कर्म सांगे आयुष्याचा मर्म. तर एके दिवशी मी भेटलो कर्माला आणि विचारले त्याला, अरे आहेस तरी कोण तू, सांग तरी मला. कर्म म्हणाला, मीच आहे पुण्य, मीच आहे पाप, मीच आहे वरदान, मीच आहे शाप, मीच आहे सार्थ, मीच परमार्थ, मीच लिहितो सगळ्यांच्या आयुष्याचा भावार्थ. मानवाचे कृत्य सुद्धा मीच आहे, आयुष्याचे कटू सत्य सुद्धा मीच आहे. ऐकून मी हे भांबरलो जरा आणि उत्तरलो त्याला, माझ्या प्रारब्धाचे फळ माझ्या झोळी आले, आत्ताचे क्रियामन भूतकाळी संचित झाले. फळाची अपेक्षा न करता कर्म कसे करणार, फळ नाही मिळाले तर लालसेचे पोट कसे भरणार.
यावर कर्म म्हणतो, अरे मानवा, तू आहेस एक मर्त्य, लालसेला भूल पडणे आहे रे व्यर्थ. नको पडूस तू या मोह मायेच्या मोहात, रहा सदा तू चांगुलपणाच्या डोहात. आणि नाहीच ऐकले माझे तर हळूहळू तुझेही पापाचे घडे भरू लागतील. एके दिवशी तुलाही शिशुपालासारखे पापाचे मणी मोजावे लागतील. पाप करता एक वेळेस देव माफ करतो, कर्माला घाबरावे, कारण कर्म माफी नाही तर सर्वनाश घडवून आणतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अर्णव देवीदत्त खापर्डे. माझ्या कवितेचं नाव आहे जीवन पाहावे जगून. जीवन म्हणजे काय आहे हे घ्यावं एकदा समजून. जीवन म्हणजे काय आहे हे घ्यावं एकदा समजून. जीवनामध्ये एकदा तरी पाहावं मागे वळून. जीवन एक लढाई आहे, पाहावी एकदा लढून. जीवन एक लढाई आहे, पाहावी एकदा लढून. जय होतो की पराजय हे लढल्यावरच येईल कळून. जीवन एक सागर आहे, पाहावे एकदा तरी पोहून. जीवन एक सागर आहे, पाहावे एकदा तरी पोहून. आपण तरतो का बुडतो हे पोहल्यावरच येईल कळून. जीवन एक यज्ञ आहे, पाहावे एकदा तरी जळून. जीवन एक यज्ञ आहे, पाहावे एकदा तरी जळून. राख होतो की समर्पित होतो हे जळल्यावरच येईल कळून. जीवन एक तप आहे, पाहावा एकदा त्याग करून. जीवन एक तप आहे, पाहावा एकदा त्याग करून. किती गमावलं व किती कमावलं हे तेव्हाच येईल कळून. जीवन उंच आभाळ आहे, पाहावी एकदा भरारी मारून. जीवन उंच आभाळ आहे, पाहावी एकदा भरारी मारून. पंखात बळ आहे की नाही हे उडतानाच येईल कळून. जीवन एक गीत आहे, एकदा तरी पाहावे गाऊन. जीवन एक गीत आहे, एकदा तरी पाहावे गाऊन. सूर जुळतात का होते बेसूर हे तेव्हाच येईल कळून. जीवन एक स्वप्न आहे, बघावं डोळे उघडे ठेवून. जीवन एक स्वप्न आहे, बघावं डोळे उघडे ठेवून. स्वप्न पूर्ती होते की अपुरती हे तेव्हाच येईल कळून. जीवन एक क्षणिक आहे, हसत खेळत घ्यावं जगून. जीवन हे क्षणिक आहे, हसत खेळत घ्यावं जगून. नाव मात्र राहील अमर असं कर्तृत्व ठेवावं करून. नाव मात्र राहील अमर असं कर्तृत्व ठेवावं करून. धन्यवाद.
नमस्कार, मी शिवशंकर सूर्यकांत गोंड. माझ्या कवितेचं नाव साखरेची कडवी चव. काय त्या लेकरांचे पाप होते, काय त्या लेकरांचे पाप होते, पूर्ण भविष्य त्यांचे अंधारात होते. मायबापांनी अख्खं आयुष्य जाळलं आणि त्यांनाही पुढे हेच मिळते. जरा तरी पहा देवा तुला सगळं दिसतं म्हणे, जरा तरी पहा देवा तुला सगळं दिसतं म्हणे, मग त्यांचे हाल का दिसत नाही? का त्यांनी कोणते केलेत गुन्हे? का त्यांच्या वाटेला सुख येत नाही? गुन्हे करणारे सत्तेच्या गादीवर, गुन्हे करणारे सत्तेच्या गादीवर, कष्ट करणारे तापलेल्या मातीवर. गुन्हे करणारे सत्तेच्या गादीवर, कष्ट करणारे तापलेल्या मातीवर. मान्य आहे व्हायचं ते होत असतं, पण यांचं जीवन असंच का सरत असतं? अंगाखाली मायभूमी पांघरण त्यांची गगन चादर, अंगाखाली मायभूमी पांघरण त्यांची गगन चादर. काहींना तुपात भिजलेली पोळी आणि त्यांना मात्र कोरडी भाकर.
साखरेला गोडवा देणाऱ्या हातांना तिखट अश्रूंच्या जखमा होते. साखरेला गोडवा देणाऱ्या हातांना तिखट अश्रूंच्या जखमा होत्या. त्यांच्या वेदनांचा विचार करणारे नेते, समाजसेवक कोणीच नव्हते. धन्यवाद.
अ, नमस्कार, माझं नाव अश्विनी देवेंद्र वैद्य. माझ्या कवितेचं नाव आहे पुन्हा वाटे मज. पुन्हा वाटे मज अडकून पाठीशी दप्तर शाळेत जावे, जेव्हा अडगळीच्या खोलीमधलं दप्तर आज मी आजही मी पाहे. शाळेच्या प्रार्थनेचा शब्द आणि शब्द माझ्या कानात घुमतो, मन असते पुन्हा तरुण होऊन बाकाभोवती घिरट्या घालते. रोजच्याच चुकांमधून शिकायला मिळायचे, आजही शब्दांनी भरलेली गच्च वही पाहिली की आठवतो तो अपूर्णतेचा शेरा आणि बाईंची राहिलेली सही. मधल्या सुट्टीची चातकासारखी वाट पाहणारी मी आठवते आणि गोल करून डबा खायला मग आठवणींचा मेळा जमतो. शाळेत मिळालेल्या सगळ्या शिदोरीवरच बाई आता रोज जगते आहे. चुकलेच कधी तर तुमच्यासारखं स्वतःला रागवूनही पाहते आहे. माझ्यासारख्या इवल्याशा या रोपट्याची तुम्ही इतकी वाढ केली आहे, हमखास हातचा चुकण्याची सवय मात्र आता गेली आहे. चांगलं अक्षर आल्याशिवाय लिहिताना मन आता भरतच नाही. एका ओळीत सातवा शब्द आता ठरवून सुद्धा येत नाही. शाळेत मिळालेल्या संस्कारांचा समाज तेवढा सोडते आहे. वहीमध्ये रोज लिहिलेल्या सुविचारासारखी माणसं जोडते आहे. कुठे कुठली रेघ मारायची त्याप्रमाणे प्रत्येक मर्यादा ठरवलेली. काही हळवे क्षण येणारच आयुष्यात, ते मात्र ठळक अक्षरात गिरवलेले. प्रत्येक दिवशी तारीख आणि वाराप्रमाणे वही पूर्ण आहे. बाई फक्त एकदाच या आणि पूर्ण आहे वही अशी सही तेवढी करून जा, अशी सही तेवढी करून जा. धन्यवाद.
नमस्कार, मी काव्यरसिका सौ रसिका आनंद शाळीग्राम, पुणे. माझ्या कवितेचं नाव आहे चैत्र पालवी. नवे वर्ष नवा हर्ष, चैत्राचे स्वागत सहर्ष. चैत्र महिना येतो पहिला, गुढी उभारू स्वागताला. गुढीपाडवा उत्सव साजरा करू आनंदोत्सव, निसर्गाचा रंगोत्सव साजरा करू वसंतोत्सव. ऋतुराज वसंताचा केशरी गुलमोहराचा, रंग हिरवा पानांचा सडा अंगणी प्राजक्ताचा. साज कोकिळ स्वरांचा स्वर झंकार सुरांचा, चैत्राच्या स्वागताचा आनंद गीत गाण्याचा. चैत्रमासी रानोवनी पिवळा बहावा फुलतो, सुंदर आकाशकंदील हिरव्या झाडाला टांगतो. निसर्गाची रंगपंचमी करी रंगांची उधळण, नभी बांधले सप्तरंगी इंद्रधनुचे तोरण.
गंध दरवळे चाफ्याचा, मंद सुवास मोगऱ्याचा, चैत्र गौर स्वागताचा, आनंदाचा अन उत्साहाचा. चैत्र महिना येता चैत्र गौरीचे पूजन, कैरी डाळपणे करू सृष्टीचे सृजन. आम्रतरुवर मधुमासाचा फुलावा मोहर पानोपान, आम्रतरुवर मधुमासाचा फुलावा मोहर पानोपान, आमरसपुरीचा बेत असावा घरोघरी छान, आमरसपुरीचा बेत असावा घरोघरी छान. धन्यवाद.
माझं नाव गणपत तरंगे आहे. एकदा माझा वळवाचा पाऊस तिच्या घराच्या पत्र्यावर पडला. एकदा माझा वळवाचा पाऊस तिच्या घराच्या पत्र्यावर पडला. तिच्या रागाचा मोर्चा मला भर चौकात नडला. मी कवी गणपत तरंगे माझं स्वरचित गीत सादर करत आहे. अगं कारभारणी. घरात का तू बडबड करी, नाही ध्यान तुझ कामावरी. अग कारभारणी ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. अग कारभारणी ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. रोज सकाळी तुझ्या अगोदर मीच उठून बसतो ग. पोरांचंही समद काही मीच आवरत असतो ग. झोपेतच तू कुरकुर करी, पोरं शाळेत गेली तरी. अग कारभारणी ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. तुझ्या बाबाची लेक लाडकी झालीस माझी राणी ग. घरची काम करतो मी सारी, तू बसते मटबिनवाणी ग. कामात हातभार लावना जरा, नको दाऊ तुझा भलता तो राग. कारभारणी ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. <clears throat> माहेरची ती तुझी माणस जगात जणू भारी ग. अन दिसत्यात खोडील तुला तेवढी माझीच माणसं सारी ग. तू गुणगान कुणाच गाऊ नको, तू नाव कुणाला ठेवू नको. अग कारभारणी ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. अग कारभारणी ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. कारभारणीची दोन कडवी ऐकवतो. नका सांगू बाई तुमचं हित कौतिक मुळी काही हो. मी हाय म्हणून टिकली इथन तुम्हाला कळत नाही हो.
लोक बोलत्यात वरचे वरी, माहीत नाही काय चाललंय घरी. अहो कारभारी, किती जीव मी लावू सांगा तुम्हावरी. अहो कारभारी, किती जीव मी लावू सांगा तुम्हावरी. कौतुक माझं करा की जरा, मी बायको सुगरण हाई हो. घरोघरी हाई मातीच्या चुलीन, कोणाला देणं घेणं नाही हो. रातचं पाणी तुम्हीच भरा, डोकं दाबून द्या की जरा. हो कारभारी, किती जीव मी लावू सांगा तुम्हावरी. घरात का तू बडबड करी, नाही ध्यान तुझ कामावरी. अग कारभारणी, ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. अग कारभारणी, ऐकून घेतो म्हणून येऊ नको अंगावरी. धन्यवाद.
नमस्कार, अक्षय मानकर काव्य सादर करतोय अंबर. सूर्य कणकण पाघळला, सूर्य कणकण पाघळला, आसमंत सारा सोनरंगी ओथंबला. आकाशी डुंबत्या दिनकराला शीतस्पर्शया रजनीचा झाला. आकाशी डुंबत्या दिनकराला शीतस्पर्शया रजनीचा झाला. परतीची चाहुल होता संध्या समईला, परतीची चाहुल होता संध्या समईला, आदित्य तो रथ दौडत गेला पश्चिमेला. मोकळे झाले आकाश आसमंत सारा सुन्न झाला. मोकळे झाले आकाश आसमंत सारा सुन्न झाला. परिविश्राम नको आता सिद्धवा शशीच्या स्वागताला. संधी प्रकाशात या दूर त्या आकाशी दिसली, संधी प्रकाशात या दूर त्या आकाशी दिसली. चंद्रकोरी नावे तुनी रजनीशाची स्वारी आली, चंद्रकोरी नावे तुनी रजनीशाची स्वारी आली. पाहुणी त्या राजकुमारा, पाहुणी त्या राजकुमारा नवयुवती चांदणीही लाजली. अंबरीच्या या अथांग सागरी तारकांची जलक्रीडा रंगली, अंबरीच्या या अथांग सागरी तारकांची जलक्रीडा रंगली. पाहूनही आकाशीची किमया सारी धरणीही आनंदली, पाहूनही आकाशीची किमया सारी धरणीही आनंदली. चंद्रप्रकाशाचे वस्त्र रेशमी लेऊनी सखी तीही सजली, चंद्रप्रकाशाचे वस्त्र रेशमी लेऊनी सखी तीही सजली. रातराणीच्या या मधुगंधाने, रातराणीच्या या मधुगंधाने म्हणे धुंद मोहरली. रात्रीच्या या स्वप्ननगरी आज सारी रमली, रात्रीच्या या स्वप्ननगरी आज सारी रमली. धन्यवाद.
नमस्कार, मी निरंजन ठणठणकर. कवितेचं शीर्षक आहे आजोळ.
दूर झालंय आठवणीचं गाव, हल्ली मामा आजोळी नेत नाही. दूर झालंय आठवणीचं गाव, हल्ली मामा आजोळी नेत नाही. पहिल्यासारखी चिऊ काऊ आता दारात त्याच्या जात नाही. पहिल्यासारखी चिऊ काऊ आता दारात त्याच्या जात नाही. आई वाट पाहते राखीला, भाऊ येईल तिच्या भेटीला. आई वाट पाहते राखीला, भाऊ येईल तिच्या भेटीला. खूप सुंदर होतं माहेर माझं, नेहमी सांगत असते नातीला. खूप सुंदर होतं माहेर माझं, नेहमी सांगत असते नातीला. दारात पाणी ठेवलं चिमणीला, तीही दारा पाणी घेत नाही. दारात पाणी ठेवलं चिमणीला, तीही दाना पाणी घेत नाही. आणि पहिल्यासारखी चिऊ काऊ आता दारात त्याच्या जात नाही. माहेरी माय होती तोपर्यंत भाऊ आठवणीने नेत होता. माहेरी माय होती तोपर्यंत भाऊ आठवणीने नेत होता. सासरी येताना मात्र पैसे खिशातले देत होता. सासरी येताना मात्र पैसे खिशातले देत होता. हल्ली आता मामाजवळून आई पैसे खाऊचे घेत नाही. हल्ली आता मामाजवळून आई पैसे खाऊचे घेत नाही. पहिल्यासारखी चिऊ काऊ आता दारात त्याच्या जात नाही. पहिल्यासारखी चिऊ काऊ आता दारात त्याच्या जात नाही. शेजारी नेहमी बोलतात आईला, अगं तू माहेरी का जात नाही. शेजारी नेहमी बोलतात आईला, अगं तू माहेरी का जात नाही. आणि काय सांगू दैना माहेराची, तिथल्या दिव्यालाच बैवात नाही. काय सांगू दैना माहेराची, तिथल्या दिव्यालाच बैवात नाही. आता सासरच माझं छान आहे. आता सासरच माझं छान आहे. मी रडत गाराणं काही गात नाही. आणि पहिल्यासारखी चिऊ काऊ आता दारात त्याच्या जात नाही. पहिल्यासारखी चिऊ काऊ आता दारात त्याच्या जात नाही. धन्यवाद.